फराळाचं, खेळणी, संसार.
अच्छा. किती क्यूट क्यूट सामान आहे, खूप सुंदर. वाव, याच्यावर बसवणार का?
हम्म.
हे देवा याच्यावर बसवणार का?
हा, नाही, चपात्या करणार, एक भाकरी करणार.
अच्छा.
बघू मी ते काय.
लयच मस्त संसार आहे मग.
हॅलो, आताशी? अरे, झिमझिम येत होता. तुला विचारलं असेल कोणीतरी कोणाच्या इथे. खरोखर वाटत.
अरे वा.
अजून करायचं.
खूपच सुंदर.
अगं, अजून लय करायचे बाळा.
थांब, मी तिला काढू दे 2 मिनिटं.
लय तू म्हणशील की मावशी, हे काय हो, कवा करायचं माझा.
मावशींच्या घरामध्ये बसलंय गौराई, तर मावशी बी यायला पाहिजे ना. छान आहे ग मावशी.
म्हणून थांब म्हणलं तो. उद्या अख्खा गाव जेजुरीला
उद्या दिवसभर फोटो नसतो.
काय करायचं त्याचं?
जात
गहू वगैरे टाकायचे आणि दळायचं कोणी?
जाता याच्या हा गहू वगैरे टाक.
नाही की दळायला.
इथे आहे ना, बाया आहेत ना छोट्या छोट्या, बघ.
अच्छा, वाव, हे ठेवणार का?
हम्म.
किती सुंदर ग मावशी.
हे बघ, हे पण मी बनवलं.
खूप सुंदर. हा, मी पहिल्यांदाच असं समक्ष बघितलंय, पहिल्यांदाच.
हे बघ.
आणि हा घट येतच राहणार का मग?
हा, नाही, घट तिकडे ठेवायचे.
अच्छा, म्हणजे सगळं सामान तिथं, म्हणजे देवीचं सगळं सामान सजवलं का मग?
हा, तिथे तिथे सगळं लावायचं, फराळाचं, खेळणी,
अच्छा.
82 10 संसार.
संसार. आईचं संसार.
बघू मी ते काय.
किती क्यूट क्यूट सामान आहे, खूप सुंदर. वाव, याच्यावर बसवणार का?
हम्म.
हे देवा याच्यावर बसवणार का?
हा, नाही, चपात्या करणार, एक भाकरी करणार.
अच्छा.
बघू मी ते काय.
लयच मस्त संसार आहे मग.
आणि ही बावली कशाची मग मावशी? चूल होय. हो चूल. हो की क्यूट. आणि मग ही बावली कशासाठी मावशी?
ही खेळायची.
कोणाच्या हातात देणार मग?
ती तिथे ठेवायची असती.
अच्छा, देवीच्या इथं ठेवायची असते का?
हा.
दे मग ते कॅरेट मला पाहिजे.
किती सुंदर संसार आहे. एवढा सुंदर संसार तर स्वप्नातच पाहिला होता.
दे दे, तुझे पाहिजे ना, पाहिजे.
डेकोरेशन. हे काय आहे?
उंदीर मामा.
उंदीर मामा. <laughs> थांबा, उंदीर मामा दाखवा आम्हाला. क्यूट क्यूटशे काय खातायत? मोदक.
मोदक नाही, हा शंख वाजवतो.
अच्छा, शंख वाजवतायत का? शंख वाजवणारे उंदीर मामा. आणि हे उंदीर मामा
मोदक घेऊन चालले.
मोदक.
मोदक घेऊन चालले होय. आणि हे उंदीर मामा लाडू.
लाडू लाडू.
<laughs> नाही, यांच्या हातात लाडू हे आणि ते उंदीर मामाच्या हातामध्ये मोदक आहे, पिवळे मोदक आहे.
त्याचा हात तुटला का?
बघ तिथं आहे.
ओ तुटला.
बघ तिथं पुढे आहे बघ. घंटी वाजवतोय तो.
घंटी वाजवते होय.
हाय फेविकॉल दे चिटकून.
फेविक्विकने चिपकावं लागेल.
हाय मम्मी हाय.
आहे ना?
एक उंदीर मामाचा हात तुटलाय, घंटी वाजवणाऱ्या उंदीर मामाचा हात. पूजेचं साहित्य घेतलेलं आहे.
दे मम्मी ते कॅरेट आहे.
किती क्यूट आहे मावशी, छोटीशी चूल, छोटी मस्त. हे सोफा बेड आहे का?
हा, सोफा बेड कबाट.
खुर्च्या.
आता हे
खुर्च्या बैलगाड्या.
हे कपाट आहे का?
हा, ते खोलायचं असं. अगं बाई.
कबशा खणा नारळाची ओटी आहे देवीची. लय सुंदर सुंदर आहे.
काढलं का?
काय
ते का काढलं शिडी?
बसत नाही ना गौराई, थोडीशी तिकडं सरकवलं आणि थोडी इकडं सरकवलं.
शिवा माझा दुपट्टा आण रे. आज मला पहिली बार.
लाव तुळशी. धर धर तो पेटून.
लावा उदबत्ती लावाय नाही काय तुळशीत लावा नाही तर.
हा.
तुळशी तुळशी ओळून घे ना.
अरे आवाज छान दिसते बाबा. मोरे.
खरोखर चेहरा वाटतं.
दीदी, पण काय गया गया नाही गया दादा गया.
हॅलो. आत्ताशी? अरे, झिमझिम येत होता.
Audio Jungle.